भारतीय लष्कराला अशा प्रकारे न्याय जर मिळत असेल तर खरंच केंद्र सरकार दुटप्पी भूमिका बजावत आहे का, असा प्रश्न निर्माण होतो. चंदू चव्हाणला खरंच न्याय मिळेल का, हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी अमित बागडे, Unique Marathi YouTube चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. भारतीय माजी लष्कर Chandu chavan हे काय म्हणतात हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत.
मला पीओडब्ल्यू केलंय पॉटरमध्ये. पीओडब्ल्यू म्हणजे जंगमध्ये पकडलेला कैदी, युद्धबंदी. मग जेव्हा मी युद्धबंदी होतो, मला शिक्षा का दिली? अभिनंदन महाराज सभी आले होते, अभिनंदन अफसर होते, त्यांना मेडल लावली छातडाला आणि आम्ही भीक मागतोय कटोरा घेऊन. आम्ही पाकिस्तानात गेलो होतो म्हणून. आणि याची सीमा हैदर आली, तिला तिकीट देत आहेत, तिला नोकरीची ऑफर देत आहेत आणि आम्ही देशात आतंकवादी झालोय.
मित्रांनो, हा Chandu chavan याचं मूळ गाव धुळे जिल्ह्यातील आहे. Chandu chavan भारत पाकिस्तान सीमेवर असताना भारतीय हद्द पार करून पाकिस्तानात प्रवेश केला. त्याला पाकिस्तानात अटक झाली. तो तीन महिने एकवीस दिवस पाकिस्तानच्या ताब्यात होता. भारत सरकारच्या अथक प्रयत्नानंतर त्याला सोडून देण्यात आलं. त्यानंतर त्याची चौकशी करण्यात आली. ज्यावेळी तो धुळ्यात परतत आला त्यावेळी त्याचं जंगी स्वागत करण्यात आलं. मात्र पाकिस्तानातून सुटल्याचा त्याचा आनंद जास्त काळ राहिला नाही. त्याला सैन्यदलातून बडतर्फ करण्यात आलं. या निर्णयामुळे आपल्यावर अन्याय झाला असल्याचं त्यांनी सांगितलं. सैन्य दलातून बडतर्फ केल्याने आपल्याला खाजगी ठिकाणीही नोकरी मिळत नाही अशी अशी आपली स्थिती सांगितली. सरकार नोकरी देत नाही, बाहेर कुठे नोकरीही मिळत नाही, आपण जगायचं कसं असा प्रश्न त्याने उपस्थित केला. नोकरी नसल्यामुळे आपण सध्या कर्जबाजारी झालो आहोत. त्यामुळे आर्थिक स्थिती पूर्णपणे खालावलेली आहे असं त्याचं म्हणणं आहे. मागच्या बऱ्याच दिवसापासून त्यांनी केंद्र सरकार आणि सैन्य दलातील धोरणाविरुद्ध आंदोलन सुरू केले. यावर काही तोडगा निघाला नाही म्हणून त्यांनी बुधवारी एक जानेवारी रोजी संपूर्ण कुटुंबासह मंत्रालयासमोर आंदोलन केले. मी एक लष्करी जवान असूनही मला दहशतवाद्यासारखी वागणूक दिली जाते. गेली दहा वर्ष मी हा लढा देत आहे. सर्जिकल स्ट्राईक दरम्यान पाकिस्तानच्या हद्दीत जाणाऱ्या हवाई दलातील अभिनंदन यांना मात्र पदकाने सन्मानित करण्यात आलं. पाकिस्तानातून आल्यावर सीमा हैदरला नोकरीची ऑफर देण्यात आली आणि माझ्यावर कारवाई केली जाते, हा कोणता न्याय? आतापर्यंत पंधरा लाख लष्करांना सेवेतून काढले आहे. हे कुठंतरी थांबले पाहिजे. पॉलिटिक्स जिंकलं, सैनिक हरला अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. मित्रांनो, अशा शिक्षा भ्रष्टाचार केलेल्या राजकीय नेत्यांनाही का होत नाही? त्या लोकांना कायमच्या राजकारणातून बडतर्फ का केले जात नाही, हा प्रश्न उपस्थित होत आहे. भ्रष्टाचारी लोकांना पुन्हा पुन्हा निवडणूक लढायचा अधिकार दिला जातो, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. मित्रांनो, चंदूला न्याय मिळाला पाहिजे एवढीच इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.